या 15August निमित्त आम्ही घेऊन आलोय पाकिस्तानातल्या अशा गोष्टी ज्या भारतात सुद्धा नाहीये. आता तुम्ही म्हणाल पाकिस्तानाचं मोठेपण नको सांगू, पण काही बोलण्याच्या आधी हा व्हिडिओ एकदा पूर्ण बघून घ्या. चला सुरू करूया.
तुम्ही विचार करतात त्याही पेक्षा खूप वेगळा आहे हा pakistan. आणि आज आपण बघणार आहोत pakistan गॉट टॅलेंट याचं स्पेशल एडिशन. कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच, असा चालतो हा pakistan. आणि आपलं चॅलेंज आहे, हा व्हिडिओ बघून तुमच्या डोक्याला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. चला सुरू होऊया.
तर पहिला विषय, पाकिस्तानामुळे जगाला मिळालं एक ब्रेन, म्हणजे ब्रेन व्हायरस. आता मला सांगा, तुमच्यासोबत असं काही झालंय का की एखादा पदार्थ तुम्हाला नकोय तरी बळच वाढला जातोय? पण पाकिस्ताननी जगाच्या ताटात असाच एक पदार्थ वाढला, तो म्हणजे व्हायरस, जगातला पहिला कम्प्युटर व्हायरस. तर मॅटर असा झाला, खूप वर्षांपूर्वी, हे वर्ष होतं 1986, फ्लॉपी डिस्कचा जमाना. पाकिस्तानातले दोन भाऊ बासित आणि अमजद यांचं ब्रेन कॉम्प्युटर सर्व्हिसेस या नावाचं दुकान होतं, जिथे ते डॉक्टरांसाठी सॉफ्टवेअर बनवायचे. पण त्यांचं हे सॉफ्टवेअर लोक कॉपी करून वापरायचे, म्हणजे फ्लॉपी मधून कॉपी, आणि यामुळे व्हायची सॉफ्टवेअरची पायरसी म्हणजेच चोरी. आणि या चोरीला थांबवण्यासाठी यांनी अजून एक सॉफ्टवेअर बनवलं आणि मग जगभरातून या सॉफ्टवेअरची डिमांड व्हायला लागली. पण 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 या चोऱ्या थांबवण्याच्या नादात तयार झाला एक व्हायरस, जगातला पहिला व्हायरस, ज्यामुळे जगातले कॉम्प्युटर स्लो झाले, डेटा आपोआप गायब झाला आणि लोकांचे कॉम्प्युटर बिघडायला लागले. तेव्हा जगाला कळालं व्हायरस किस चिडिया का नाम है. आणि जगभर ज्यांनी ज्यांनी हे सॉफ्टवेअर वापरलं त्यांनी त्यांनी या भावांना फोन करून शिव्या ऐकवल्या. बरं झालं की नाही आपल्या भारतात अशी मोये मोये मुवमेंट नाहीये. म्हणून तर म्हणलं पाकिस्तानात आहेत अशा गोष्टी ज्या भारतातही नाहीये.
पाकिस्तानातली पुढची फालतूगिरी बघून तुम्ही म्हणाल कोण है ये, कहा से आते हैं? तर पाकिस्तानात आहे एक गाव लरकाणा. या गावामध्ये कसली चोरी झाली असेल? ओळखा, ओळखा की, अहो ओळखा. मी तुम्हाला 5 सेकंद देते, कमेंट मध्ये सांगा. 5, 4, 3, 2, 1. अहो इथे छोट्या मोठ्या गोष्टींची नाही तर अख्ख्या टॉवरची चोरी झाली होती. हो हो, मोबाईल टॉवरची. जेव्हा गावातली लोक नेटवर्क शोधत होती तेव्हा त्यांना कळलं की नेटवर्क शोधून काहीच उपयोग नाही, कारण इथला टॉवरच गायब झालाय. आणि या चोरांनी 2 लाखांचं लोखंड कापून गेट सकट सगळं विकायला नेलंय. गंमत म्हणजे सिक्युरिटी गार्ड होता तरी पण हा कांड झाला. पोलिसांना अजून चोर तर नाही सापडले, पण भंगारवाल्याला पकडलंय.
पण प्रश्न असा आहे, पोलिसांना कॉलर सांगितलं कुणी? कारण नेटवर्क तर टॉवर सोबतच गेलंय. असो, आता तुम्ही म्हणाल Sharpner काही सांगतात, पण गुगल करा ना आणि परत आमचा हा व्हिडिओ बघा आणि कमेंट मध्ये सांगा आम्ही चुकीचं आहे का बरोबर आहे. हा, पण असंच सांगा, फॉलो काय करू नका.
आता पुढची विचित्र गोष्ट आहे का ज्यामुळे आज तुम्हाला कळेल पाकिस्तानातले पोलीस कसले भारी आहेत, कारण हा किस्सा पाकिस्तानातल्या एका गाढवाचा आहे. अरे गाढव म्हणाले मी, गाढव. तर किस्सा असा झाला, पाकिस्तानामध्ये एकदा पोलिसांनी गाढवांना अटक केलं. हा हा, तुम्ही बरोबर ऐकलं, गाढव. तेही एक दोन नाही, 6 गाढव. कारण काय माहितीये? झाडांच्या लाकडाचं स्मगलिंग. पुष्पाच्या लाकडांचा सीन, त्याच्या चेहऱ्यावर गाढवाचं मास्किंग. झुकेगा नाही साला.
तर घडलं असं, पाकिस्तानामधल्या चित्रालमध्ये लाकूड माफियांवर कारवाई करण्यासाठी इथल्या डिपार्टमेंट आणि पोलिसांनी रेड टाकली, जिथे लोकल लाकूड तोडे गाढवाची मदत घेऊन इलिगली लाकूड ट्रान्सपोर्ट करत होते. पण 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 पोलीस बघून ही लाकडं चोरी करणारी माणसं पळून गेली, पण सापडली ती बिचारी गाढव जी पाठीवर लाकडं नेत होती.
मुझे क्यों तोड़ा?
असो, पाकिस्तानाचा राष्ट्रीय प्राणी गाढव असावा का यावर एक वेगळा व्हिडिओ करूच. पण पुढच्या वेळेला तुम्हाला कोणी विचारलं की पाकिस्तानाची Speciality काय आहे, तेव्हा त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा आणि अशा व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा.
आणि पुढचा किस्सा तर ऐका, तो तर अजून भयंकर आहे, कारण हा किस्सा ऐकून तुमचे पाय लटलटणार आहेत, कारण हा फेक पायलटचा किस्सा आहे. मंडळी, तुम्ही आपल्या भारतात कंपाऊंडर किंवा फेक डॉक्टर यांच्याबद्दल ऐकलंच असेल, पण आता हे दोन चेहरे बघा, काशन ऐजाज आणि मोहसिन अली. हे पाकिस्तानातले फेक डॉक्टर नाहीयेत, तर फेक पायलट आहेत. व्हॉट? हे दोन पायलट्स फेक डिग्री तयार करतात आणि विमान उडवतात.
यातला एक पायलट 1995 पासून आणि दुसरा 2006 पासून फ्लाईट उडवतोय, पॅसेंजर घेऊन, पण डिग्री झेरॉक्स कॉपी मध्ये बनलेली. पाकिस्तानच्या FIA यांनी जाहीर केलं की pakistan इंटरनॅशनल एअरलाईन या राष्ट्रीय विमान कंपनीत अनेक वर्ष विमान उडवणारे हे पायलट खोटी डिग्री वापरत होते आणि यामुळेच यांच्यावर 2022 मध्ये केस फाईल झाली. आणि तेव्हा एक भयंकर सत्य समोर आलं, या एअरलाईन मधले अनेक जण खोट्या डिग्री वापरत होते. आता जरा विचार करा, तुम्ही फ्लाईट मध्ये बसला आणि पायलट अनाउन्समेंट करतो, लेडीज अँड जेंटलमॅन, मी पायलट आहे पण माझ्याकडे डिग्री नाहीये.
मान्य आहे, आपल्या भारतात काहीही घडत असेल, पण असले खोटे पायलट आपल्याकडे नाहीयेत.
Sharpner.